लातूर जिल्हा बँकेस सहकारी बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य बँक पुरस्कार FCBA 2024 प्राप्त. माजी मंत्री, बँकेचे मार्गदर्शक दिलीपराव देशमुख यांच्याकडून संचालक मंडळाचे कौतुक. राष्ट्रीय स्तरावरील आर्थिक क्षेत्राशी निगडीत घडामोडींचं विश्लेषण करणारी नामांकित संस्था Frontiers in Cooperative Banking (FCBA) यांच्यामार्फत दरवर्षी सहकार क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या बँकांना सन्मानित केले जातं. त्या अनुषंगानं FCBA Mumbai यांनी राज्यातील सहकार क्षेत्रात नावलौकिक असलेल्या व अग्रगण्य लातूर जिल्हा बँकेस बेस्ट कॉर्पोरेटिव्ह बँक व बेस्ट क्रेडिट इनिशिएटिव्ह असे दोन पुरस्कार देऊन सन्मानित केले असून जिल्हा बँकेस साल सन 2023 ते 24 या कालावधीतील उत्कृष्ट आर्थिक स्थिती, व्यवसाय वृद्धी, वार्षिक कर्ज वाटपांचे इष्टांकपेक्षा जादा वाटप, शासकीय योजनांची अंमलबजावणी, विविध कर्ज धोरणांची अंमलबजावणी, वसुली इत्यादींबाबत दोन पुरस्कार लखनौ उत्तर प्रदेशमध्ये FCBA यांचे अधिकारी व बाबू नायर व NAFSCOBचे पदाधिकारी यांच्या हस्ते 19 ऑक्टोबर रोजी शानदार सोहळ्यात देऊन बँकेला सन्मानित केलंय. जिल्हा बँकेनं ग्राहकांसाठी अद्ययावत ग्राहक सेवा व इतर विविध योजना राबवून सहकार क्षेत्रात एक नवा पॅटर्न निर्माण केलाय. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही गेल्या 41 वर्षापासून सहकार क्षेत्रात राज्यात आघाडीवर आहे. पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्याकडून कौतुक. राज्याचे माजी मंत्री, बँकेचे सहकार महर्षी दिलीपराव देशमुख व अध्यक्ष माजी आमदार धीरज देशमुख व संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवसायाभिमुख व्यवहार हाताळून बँकेनं वेगळी ओळख निर्माण केली आहे. या दोन्ही पुरस्काराबद्दल राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्याकडून संचालक मंडळाच्या बैठकीत बँकेचे चेअरमन धीरज देशमुख तसेच संचालक मंडळ व प्रशासनाचं अभिनंदन केलंय. कॅबिनेट मंत्री बाबासाहेब पाटील यांना नुकतेच राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव. राज्यात मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक नामदार बाबासाहेब पाटील यांचा समावेश झाल्याबद्दल जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत काँग्रेसचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रमोद जाधव यांनी अभिनंदनाचा ठराव मांडला, तर बँकेचे संचालक NR Patil यांनी अनुमोदन दिले. यावेळी सर्व संचालक मंडळानं अभिनंदन केले. यावेळी सन्माननीय संचालक मंडळ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.